हे झाडावर वानर आहे. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आशा करतो की सर्वजण मस्त आणि मजेत असाल. आता सकाळचे 6:15 वाजलेत. टोळीवरून चहा पाणी आंघोळ वगैरे करून आता आम्ही निघालो फडामध्ये तोडण्यासाठी. आज खूप इकडं, सॉरी जरा बोलण्यामध्ये गारव्यानं जरा अडथळा यायला आहे, समजून घ्या. आज इकडं खूप धुई पडली आहे. धुई माहिती आहे ना, म्हणजे धुरासारखं धुकट पडलं इकडं आणि काही दिसेना सुद्धा झालंय. खूप गार लागायला लागले. तर आज इथं आपला लास्टचा एक फड राहिला आहे थोडा, 20 काकऱ्या. ते आता तोडून भरून देऊन उद्याच्याला आपल्याला इथून टोळी उचलून दुसऱ्या फडामध्ये घेऊन जायचं आहे. दुसरीकडे बघितलं आहे 5 चक्कर, त्याची पूजा वगैरे सगळी झाली आहे. तर आपल्या टोळीपासून आपला फड हा जवळपास 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. बाया आता स्वयंपाक वगैरे चालू आहे टोळीवर, येतेच 8-8:30 वाजता. त्याच्यानंतर सकाळच्या न्याहाऱ्या वगैरे करायच्या आणि गाडी भरून द्यायची आपल्याला. तर तुम्हाला थोडं वातावरण इकडं दाखवतो कसं आहे काय नाही ते. तर हे पाहू शकता, हे सकाळचं वातावरण आहे. सगळं अशी धुई पडली आहे, काही सुद्धा असं दिसत नाही. आणि वातावरणामध्ये खूप जास्त अशी थंडी इकडं लागायला चालू झाली आहे. सध्या मी karanatakमध्ये आहे, karanatakच्या बिदरजवळ शिंदबांदगी हे नावाचं एक छोटंसं खेडेगाव आहे. तर हे पहा, इकडं टरबुजाची बाग आहे आणि किती सुंदर असं वातावरण तयार झालंय. हे रस्ता आहे फडाकडे जाण्याचा, पाऊल वाट, आणि ही टरबुजाची बाग आहे. म्हणजे इथं टरबूज लागवड केले शेतकऱ्यानं इथल्या. हे आम्हाला रस्त्यानं जाताना लागतंय. आणि इथं ताराला करंट दिलेला आहे चारी बाजूनं, म्हणजे रानडुक्कर वगैरे मध्ये शिरून त्याची नासाडी करू नये यासाठी. आणि मित्रांनो, इकडं जास्त वानरेसुद्धा आहेत, कारण इकडं तुम्ही म्हणता की कवा तरी दिसलं असेल, पण तसं नाही. इकडं रस्त्यानं सगळ्या झाडावर वानरच वानर आहेत karanatakमध्ये. हात माझे गारठून गेलेत पार आता, खूप जास्त थंडी. महाग नव्हती थंडी 7-8 दिवस, आणि ह्या 2 दिवसामध्ये थंडीचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे. तर आजचा ब्लॉग हा खूप मस्त आणि इंटरेस्टिंग होणार आहे. पुढं काय काय होणार आहे मी तुम्हाला दाखवणारच आहे. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. हे झाडावर वानर आहे, पाहू शकता. हे सागाचं झाड आहे, त्यावर बसलेत वानर.
हे पाहू शकता हो का,
दोघं आहेत त्याला हुडूच मागाय ना तसं.
हे नाही आहे का नाही.
हल्ला.
तर बघितलं का मित्रांनो, मी तुम्हाला म्हणलो होतो वानर आहेत आणि लगेच जाताना ते दिसले पण. तर लेबर निघालेत हे पाण्याच्या घागरी वगैरे घेऊन सोबत, कारण बाया मागून टोपलं वगैरे त्यांच्याजवळ सामान असतं लेकरं बिकरं, म्हणून आपल्या हातात जेवढं बसन तेवढं सामान गडी पुढं घेऊन येतात.
आमचे बाबा हात हालीच येतात मागून.
काही जण पुढे गेलेत आणि काही जण मागून यायलेत.
आमचे बाबा मागच आहे.
तर हे इकडं तूर आहे पेरलेली रस्त्याच्या साईडनं. मंडळी भयानक गारवा पडलाय बघा, माणसं हाताच्या गाड्या घालून उभा आहेत.
आमच्या हो का आमच्या
आणि हे धुकं पाहू शकता तुम्ही, पूर्ण फडाचा पसरलंय धुकं, काही सुद्धा दिसेना झालंय.
गांधी
अशी बोबडी वळायला लागली इथं बोलण्यासाठी सुद्धा. आणि इथं हे 3-4 आंब्याची झाडं आहेत. आता सध्या जाळ लावायला चालू आहे थोडं तापण्यासाठी, घेताव थोडं तापून, कारण खूप जास्त थंडी पडली. आणि हे वानर इथं सुद्धा आहेत,
तिने काय हल्ला झाले माकडी
कारण इथं साईडला एक डॅम आहे, मला वाटतं त्याच्यामुळेच इथं जास्त थंडी पडत असणार आहे. आणि खूप मोठा डॅम आहे तो.
बाळू कुठला आणलं भुसकटी
पेटतंय का आजच्या दिवस? लाव दुसरी.
वर वर लावर त्याला
लागतंय का आजच्या दिवस?
तर माणसं गेले तर
काय बाबा.
आता लागला तर लागेल.
लक्षात हल नको, हल नको, हल नको, राहू दे.
काय गुलाब अरे हल नको राहू दे. आता बोंबऱ्या होत असते
तेवढंच कुठं निघून ते बी.
नाही.
मित्रांनो, आता सकाळचे 8:30 वाजले आणि आम्ही तोडायला सुरुवात केलेली आहे. पाहू शकता, 7-8 7-8 मुळ्या तोडल्यात आणि आता सुरुवात केली. सकाळी खूप थंडी आणि धुकं पडलं होतं, त्याच्यामुळं थोडं शेकोटी घेतली, थोडं तापलाव जाळ लावून. त्याच्यानंतर आता थोडं ऊन पडलंय आणि आता आम्ही कवळं ऊन पडलंय, त्याच्यामुळे थोडी अंगामध्ये गरमी ते चालू झाली आणि आता तोडायला सुरुवात केली. तर बाया अजून आल्या नाहीत. 8-8:30 वाजता भाकरी वगैरे घेऊन येतात, त्याच्यानंतर जेवण वगैरे करायचं. आता इथं आपल्यापाशी जवळपास फक्त 20 ते 21 काकऱ्या आहेत तोडायच्या, तेवढ्या काकऱ्या तोडायच्या. गाडी आली आहे, गाडी भरून द्यायची. आणि इथं आता फड बघायला गेले, जर भेटला तर तोडायचा, नाही भेटला तर आपल्याला इथून टोळी उचलून दुसऱ्या गावला घेऊन जायचं आहे.
तर इकडं आहे का आमच्या इथे ऊसच बरोबर देणार लोक किती गोड बोलून शिकवतात आम्हाला.
या बरं मंडळी जेवायला. 10:45 वाजलेत, न्याऱ्या चालू आहेत. दे इकडे ताट.
आपली नवाज आहे.
शेवग्याच्या शेंगाची भाजी आणि ओपनच्या गावाच्या चपात्या. तर मंडळी आता 1 वाजलाय आणि आता पाती लागल्यात ह्या. झाला फड संपला आता इथला. 21 काकऱ्या होत्या ह्या, सकाळी धरल्या होत्या 7-8 वाजता. बाया बांधून घ्यायल्यात. गाडी येऊन उभा टाकली.
ए ए लाकडं काढायचे मोळ्या बांधत्या.
तर पाहू शकता गाडी तिथं त्या आंब्याच्या झाडापाशी उभा आहे, 10 टायर. सकाळी 10 वाजता गाडी आली आणि ते तिथं थोडं राहिले तोडायचं, ते आता तोडायचं.
तुझा बाप तोडल का तिकडे ऊस?
त्यानंतर इथला फड संपला, तेवढं तोडून लगेच आपल्याला गाडी भरायला लावायची जेवण ते करून.
लाकडं तुलाच न्यायला तू काढ.
मंडळी पाहू शकता वानेर कसे आहेत झाडावर. इकडं खूप वानेर आहेत आणि हे वानेर हे आंबे सोडून कुठं जात नाहीत, दररोज इथंच असतात. कोण्या पण टायमाला तुम्ही येऊन पाहू शकता. आणि खूप जास्त प्रमाणात इथं वानेर आहेत. त्याचे पिल्ले सुद्धा आहेत इथं. तर पाहू शकता किती आहेत, मध्ये बसलेले दिसत असतील तुम्हाला, वरती फांदीवर बसलेत ते. आत्ता दुपारचे 2 वाजलेत, 2 वाजून 5 मिनिटांचा टाईम झालेला आहे. आणि आपण जे सकाळी 21 काकऱ्या तोडायला धरल्या होत्या त्या पूर्णपणे तोडून झाल्या आहेत. त्याच्या मोळ्या वगैरे सगळं बांधणं झालं आहे. आणि आता आपल्याला जेवण वगैरे करायचं आहे, कारण सकाळपासून दुपारी 2 वाजेपर्यंत काम करून खूप भूक लागली आता कडाडून. आता जायचं झाडाखाली आणि जेवण वगैरे करायचं. जेवण करून आपल्याला लगेच गाडी भरायला लावायची. आज माल थोडाच आहे, गाडी काही पूर्ण भरणार नाही किंवा गाडीचा आज पूर्ण लोड नाही. आज आपला इथला फड संपला आहे. गाडी मालक आणि आमचे मुकादम दुसऱ्या गावामध्ये फड बघण्यासाठी गेलेत. आता ते तिथून आल्यानंतर त्यांचा नेमका निरोप काय येतोय, ऊस चांगला आहे किंवा नाही, का इथून टोळी दुसऱ्या गावाला घेऊन जायचं, अजून हे आपल्याला काही माहिती नाही. ते आल्यानंतर आपल्याला सर्व काही समजणार आहे. तर आज लवकरच आपण टोळीवर जाणार आहोत. तिथं गेल्यानंतर मी तुम्हाला टोळीवरचं म्हणजे आमच्या कोप्या वगैरे म्हणजे सरपण राहणं हे सगळं गोष्टी मी तिथं तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही म्हणजे चूक आढळून आली तर मला कमेंट करून नक्कीच सांगा, कारण मी ती चूक सुधारण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहे. आणि एक गोष्ट राहिली, जर तुम्ही आपला व्हिडिओ पहिल्याच वेळेस म्हणजे पहिल्या वेळेस पाहत असाल किंवा आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर चला मी तुम्हाला दाखवतो आता नेमक्या आमच्या टोळीमधल्या म्हणजे महिला मंडळ काय करीत आहेत किंवा बाया काय करीत आहेत. तर त्यांनी जेवायचं सोडून दिलंय आणि बांधणं फिरत आहेत. तर त्या का फिरत आहेत तर तुम्हाला कळालंच असेल किंवा काही जणांना कळालं नसेल तर सांगतो. आमच्या बाया ऊस तोडणं झाला, फड संपला की त्या बांधणं लाकडं हुडकीत किंवा उदाहरणार्थ सरपण काढीत त्या हिंडत असतात. तर आता एक सुद्धा बाई तुम्हाला झाडाखाली दिसणार नाही, सगळ्याच्या सगळ्या बांधणं सरपण काढीत किंवा लाकडं गोळा करीत फिरत असतात. आता त्यांचं पण एक बराबर असतं की बाबा जाळण्यासाठी सरपण पाहिजे. सरपणाशिवाय तर काहीही म्हणजे चालत नाही. सरपंच जर असेल तरच तुमचा लवकर स्वयंपाक होतो, आंघोळीला पाणी, चहासाठी वगैरे बऱ्याच गोष्टीसाठी सरपणाची आवश्यकता असते. सरपण नसेल तर इथलं काम एखाद्या वेळेस बंदसुद्धा राहू शकतं. त्यामुळं आम्ही पहिल्या सुरूला फड फोडायला गेल्यानंतर बागादाराला आधी चांगली जागा आणि पाणी आणि त्यानंतर सरपण ह्या तीन गोष्टी जर व्यवस्थित असतील तरच त्या ठिकाणी आम्ही टोळी आमची टेकतो आणि त्यानंतरच आम्ही कामाला सुरुवात करतो. तर चला तुम्हाला दाखवतो आता. तर हे पाहू शकता सरपणाचे भारीच्या भारी बायांनी काढलेत आणि त्या आता आपल्या पसाऱ्यापाशी नेऊन ठेवायला लागलेत, कारण गाडी वगैरे भरली, संध्याकाळ झाली की ते भारी आपल्याला डोक्यावर घेऊन टोळीवर घेऊन जायचे आहेत.
वाड्यात बांधून
तर हे पाहू शकता कशा सरपण काढायल्यात. ह्या इथं फक्त तिघी जणी आहेत, एक जण भारा घेऊन गेली, 4 झाल्या आणि बाकीच्या सगळ्या बांधाच्या आड आहेत. आता तिथपर्यंत मला जाणं शक्य नाही, त्यामुळे हे एवढेच पाहून घ्या.
ये इकडे तसं
हे सगळं बोरीचं, लिंबाचं आणि सुबाबळीचं सरपण आहे.
घरी नेऊन टाकून सरपंचला गावात जावं लागलं घडीला.
आणि हे आपण तोडलेलं आज दिवसभरातलं फड पाहू शकता. दिवसभर नाही, सकाळी 8 वाजल्यापासून दुपारचे 2 वाजेपर्यंत तोडून हे फड आपण संपवून टाकला. काल चालू केला होता. तर हे अशा प्रकारे पूर्ण फड होता. नाहीतर नाही नवऱ्याला सांगावं आपले जा घेऊन या म्हणून काढून.
तूच काढून दिलंस तेवढं आहे का नाही?
ऊन मारलं ग इथं ना.
लोकांनी किती भारी काढलीत.
काळजा बापू,
मी थोडं काढली.
तुझी बायको बघायचं पण काढाय बाजार.
वर्षाचं काम माझं एकच आहे.
आत्ता दुपारचे 3 वाजलेत आणि गाडी भरायला लावली मंडळी. जेवण वगैरे करून आत्ता डांब ते बांधायला चालू आहेत आणि शिड्या लावून घेतल्यात आम्ही. बाया झाडाखाली आहेत. सगळे डांब वगैरे बांधणं झालं की बायाली बोलून घ्यायचं, हाक मारायची म्हणजे येतात लगेच. पाहू शकता तुम्ही आज काय माल थोडाच आहे. माल तुम्हाला दाखवतो मी. हे पाहू शकता पूर्ण अशा प्रकारे मोळ्या घातलेल्या आहेत. त्या लिंबाच्या म्हणजे बांध आहे लिंबाचा, तिथपर्यंत मोळ्या आहेत. आणि इकडं महाग वरी वरच्या लिंबाच्या झाडापर्यंत मोळ्या आहेत. झालं एवढाच माल आहे. आज गाडीचा लोड काही पूर्ण नाही. हा
भेटली बस झालं, गाडी खुली झाली बस झालं.
घ्यायचं काय बाबाला?
आपल्याला त्यांच्यावर काय समज.
का निघचल? बाबाने गेलं ढोकर.
जर लावलं बरोबर लागायला गेलं म्हणलं बायाला. बाया बघायला अंगावर मळच म्हणून बाया बाय.
आत्ता एक वायर झाले मंडळी. गाडी थोडं पुढे पुढे म्हणजे मालाजवळ गेलीत आता लावायला. झालं अजून कॅबिनवर एखादा थर पडन, मग झाला माल इथला संपला आणि फड पण संपला. रस्ता पलीकडे होता ना रे.
रस्ता इकडून
आत्ता जवळपास कॅबिन लेवल आली गाडी. माल संपलाय सगळा. इथं उग 101 मोळ्या आहेत.
पाटारी अशी घुमा म्हणा, कळत आहे मला बी.
आणि आता इथं रस्त्यावर गाडी लावायची आपल्याला. आणि ह्या काय 150 मोळ्या आहेत त्या भरून द्यायच्यात. तर मंडळी आता इथं एवढाच माल भरलाय कॅबिन लेवल. आता इथून दुसऱ्या फडात जायचंय, 5 एकर भेटलाय, तिथं जाऊन आता तोडायचंय. आणि आता टाइम झालाय 5:15 वाजलेत संध्याकाळचे. आता इथून जाऊन तिथं किती तोडायचं आणि किती माल भरून द्यायचा हे काही आता कळलं नाही. लेकरं ते कॅबिनमध्ये बसवायचे आता सगळे. वरी सरपण शिड्या वगैरे सगळं टाकलंय. आणि गाडी आता इथून जवळपास अजून 1 ते 1.5 किलोमीटर फडामध्ये जाणार आहे दुसऱ्या, म्हणजे ते फड आपल्यापासून जवळपास 1-1.5 किलोमीटर अंतरावर आहे. पाहू शकता आता लेकरं बाया ते कॅबिनमध्ये बसायला लागल्यात. झाला हे फड इथला संपला. तर चला आता आपण निघूया तिकडल्या फडात. तिथं गेल्यानंतर दाखवतो फड कसा आहे काय नाही.
आता आला होतो वाढायला. हो, कॅबिनवर बसून गाडीच्या मित्रांनो. आणि हे दिसायला 5 एकर प्लॉट, कुळवाच्या दांड्या गावरान भाषेत. हे कसं बसलंय सरपणावर.
ते आमचे मुकादम म्हणा ही.
आणि हे बिदर हुमनाबाद हायवे. गाडी आता रिवर्सनं फटात घालायला चालू आहे, त्याच्यामुळे रस्ता ब्लॉक झालाय. मंडळी, हे ऊस आहे 8005. हे बागादार मामा.
उलट उतरू नका.